मृणालिनी चितळे यांच्या घर नावाचं बेट या कथासंग्रहातली कथा आहे. कथेचं नाव आहे जीवातला जीव. अभिवाचक वसुंधरा पर्वते. रेणुकाला येऊन चार दिवस झाले होते. आपल्या व्यवसायाच्या निमित्ताने परदेशी गेलेला राजन आज परतणार होता. शिल्पाला कधी नव्हे ते त्याच्या येण्याचा ताण जाणवत होता. जवळजवळ साडेतीन चार वर्षांनी रेणुकाची आणि तिच्या बाबांची भेट होणार होती. गेल्या चार दिवसात ती आणि रेणू भरभरून बोलल्या होत्या. रेणूच्या लहानपणच्या आठवणी काढून मनसोक्त हसल्या होत्या आणि गेल्या काही वर्षात निर्माण झालेले तिढे त्या हसण्या बोलण्यात हळूहळू का होईना सुटत चालले होते. पण असं सगळं राजन आणि रेणूला जमेल? दोघंही जिद्दी, हट्टी आणि मानी. दारावरची बेल वाजली. शिल्पा दार उघडायला पुढे झाली. तू कशी आहेस? रेणुका आली ना? अशा जुजबी चौकशा करीत त्यांनी भल्या मोठ्या बॅग आत आणायला सुरुवात केली आणि बॅग आणता आणता तो मध्येच थबकला आणि स्तिमित होऊन उभा राहिला. शिल्पानं त्याच्या नजरेच्या दिशेने पाहिलं. दाराच्या चौकटीत रेणुका उभी होती, अवघडलेली, थकलेली, तरीही अंगांगानं फुलारलेली. राजन अनिमिष नेत्रांनी तिच्याकडे पाहतच राहिला. त्या नजरेत शिल्पाला पंचवीस वर्षांपूर्वी तिने अनुभवलेली अपूर्वाई दिसली. त्याचं ते असंच लोभावणं, वात्सल्याने भरभरून पाहणं. रेणुकाचा जन्म होऊन तीन तास सुद्धा उलटले नव्हते तेव्हा, आणि हा आपला सराईतासारखा त्या इवल्याशा जीवाला कवटाळून बसला होता. त्यांच्या पहिल्या वहिल्या अपत्याचा जन्म, निर्मितीचा तो अद्भुत क्षण तिच्या बरोबरीने त्याने अनुभवला होता. वेणा तिने दिल्या होत्या, पण तिच्या शेजारी उभं राहून त्यांनीही त्या भोगल्या होत्या. आपल्या नवजात अर्भकाचा पहिला टॅ टॅ अणुरेणूत सामावून घेताना तो थबकला होता, थरारला होता. आपण बाबा झाल्याची केवढी तरी अपूर्वाई त्याच्या नजरेतून तेव्हा ओसंडत होती. आणि आताची त्याची नजर अशीच तर होती. आईपणाच्या उंबरठ्यावर उभी असलेली त्याची रेणू, त्याची टिटूल, तिचं पहिलं पहिलं रुपडंच आठवत असेल का आता त्याला? तिने रेणूकडे पाहिलं. तीही आपल्या बाबाला जवळजवळ चार वर्षांनी पाहत होती. त्याच्यावरची नजर न काढता ती पुढे झाली, नमस्काराला वाकली. तिला वरचेवर उचलून घेताना दोघांनाही गलबलून आलं, पण दोघांनी स्वतःला सावरलं. आपला चेहरा कोरा करकरीत ठेवताना राजनला पडलेले प्रयास शिल्पाच्या नजरेतून काही सुटले नाहीत.
बाबा, चहा ठेवू की थंड घेणार आता आधी? आपल्या अवखळ लेकीचं असं अगत्यशील वागणं दोघांनाही नवखं होतं. तू कशाला बेटा काम करतेस आणि तेही अशा अवस्थेत? राजनचा स्वर त्याच्याही नकळत भिजू भिजू झालेला. हे काय काम आहे का, असं म्हणत हसत रेणुका आत वळली. बाबा प्रवासातून आला की त्याला नुसतं गार नाही तर अतिगार असं कोकमचं सरबत लागतं हे रेणुकाला माहीत होतं. तेच काय, पण एकमेकांच्या अशा कितीतरी बारीक सारीक गोष्टी त्यांना माहीत होत्या आणि त्या पुरवण्यात तेव्हा केवढा आनंद होता आणि त्यावरून एकमेकांना चिडवल्याखेरीज एकही दिवस जात नव्हता बापलेकीचा. खरंच कशी काढली हो ही मधली वर्ष, एकमेकांना न भेटता न बघता. बारा पंधरा दिवसांच्या रेणुकाला घेऊन शिल्पा विश्रांतीसाठी अलिबागला माहेरी गेली आणि राजनची दर आठवड्याला तिकडे फेरी सुरू झाली. रात्रीची जागरणं सोसून त्यांनी केलेला एस टीचा प्रवास, व्यवसायाला नुकतीच सुरुवात झालेली, त्यामुळे जबाबदारी वेगळी होती, मोठी होती, कामाच्या कटकटी, पण याहून अधिक ओढ आपल्या लेकीला भेटायची असायची. शिल्पाच्या मैत्रिणी तिला चिडवायच्या, राजनला तिचा विरह सहन होत नाही म्हणून. पण त्या एवढ्याशा गावात राजनचं दर आठवड्याला येणं हा चर्चेचा विषयच बनला होता आणि थोडासा चेष्टेचा पण. त्याचं तासन तास रेणुकाला घेऊन बसणं, तिची दुपटी बदलणं, तिला खेळवणं, जोजवणं, राजनचा बाप म्हणून हे रूप तिलाही नवं होतं, खूप हवं हवंसं होतं. राजनकडे पाहून तिची आई म्हणायची, जावई अगदी तुझ्या वडिलांवर गेले आहेत बघ. मग ती आपल्या वडिलांना आठवायचा प्रयत्न करायची, त्यांच्या पुसटशा आठवणी गोळा करू पाहिजे. पण त्या आठवणी तरी तिच्या स्वतःच्या कुठे असायच्या? अशाच कोणीतरी सांगितलेल्या, तिच्या आईनी, मावशीनी, आजीनी सांगितलेल्या. पण त्या आठवणींमध्ये ती असायची, तिचे बाबा त्यात असायचे आणि म्हणून त्या तिच्या म्हणायच्या एवढंच. आता वयाच्या तिसऱ्या वर्षी जिचे वडील गेले तिला आठवणार तरी काय? त्यांचा चेहरा सुद्धा आठवायचा नाही. तिची आई सांगायची, अगं तू रात्र रात्र जागायचीस, माझ्या एकटीने जागरणं काही निभायची नाही, दिवसभर काम, जराही उसंत नसायची. तेव्हा पहाटेच तीन साडेतीनला उठून ते तुला झोपाळ्यावर झुलवत बसायचे. सासूबाईंना आवडायचं नाही ते. दिवसभर ऑफिसमध्ये काम करणाऱ्या आपल्या मुलांनी बायकोची अशी काळजी घेणं हे त्यांना काही रुचायचं नाही. खूप नावं ठेवायच्या. इथून पुढे आई तिच्या आजीच्या तोंडाळपणाच्या गोष्टी सांगत सुटायची, पण त्या काही तिच्या कानात शिरायच्याच नाहीत. तिला आठवायचा तो माझघरातला झोपाळा, त्याच्या किरकिरणाऱ्या कड्या आणि बाबांच्या हाताच्या पाळण्यात विसावलेली ती. याचं एक मनोरम चित्र तिच्या मनात झुलत राहायचं आणि जणू हे सगळं तिला स्वतःला आठवत असल्यासारखं.
पुढे आजी आजोबा गेल्यानंतर घरात त्या तिघीच होत्या, आई, दीपाताई आणि ती. वडील आणि मुलीचं नातं कसं असतं हे तिने पाहिलंच नव्हतं. राजनचं रेणुकाबाबतचं हळवेपण तिला खूप नवं होतं आणि त्यातला गोडवा ती परत परत अनुभवत राहायची आणि आठवत राहायची. राजनला आठवत असेल का हे सगळं? निश्चितच आठवत असणार. पण रेणुकास घर सोडून गेल्यावर त्यांनी मनाचा तो कप्पा जणू बंदच करून टाकला होता. त्यानंतर शिल्पाशी तो रेणुकाबद्दल कधी दिल खोलून बोललाच नाही. गेल्या तीन चार वर्षात रेणूशी बोलणं झालं ते फक्त फोनवर. तिच्याशी बोलताना त्याच्या स्वरातला कोरडेपणा तिला जाणवायचा, तो किंवा कर्तव्य दक्षतेचा सूर. खरंच विसरला असेल का तो रेणूबरोबरचे ते अवखळ दिवस, निर्व्याज प्रेमाने बांधलेले ते प्रसंग? तिने राजनकडे पाहिलं. सरबताचे ग्लास घेऊन भारावलेल्या पावलांनी येणाऱ्या आपल्या लेकीकडे तो एक टक पाहत होता. पाहता पाहता त्याला भरवून आलं. काल परवापर्यंत तर हिच्या आठवणींना आपण हद्दपार करून टाकलं होतं, अगदी प्रयत्नपूर्वक. पण आज हिला पाहिलं आणि मनाचे बांध कसे कोसळायला लागलेत. उद्या आई होणार माझी रेणू. किती लवकर मोठी झाली माझी टिटूल. खरंच किती लवकर. काल परवापर्यंत तर ती टिटूल होती माझी एकट्याची. आठ दहा वर्षाची झाली नाही तो मैत्रिणी गोळा करून थंडगार सरबत करून पिणारी टिटूल, हॉलभर पसारा करून ठेवणारी टिटूल. तिला आपलं टिटूल म्हणणं आवडायचं नाही, पण तरी हट्टाने आपण तिला टिटूलच म्हणायचो. <laughs> ते सगळे संवाद, हट्ट, चिडणं, रुसणं, सगळं सगळं त्याला आत्ता आत्ता घडल्यासारखं जसंच्या तसं आठवायला लागलं. त्यांनी तिला विचारलं होतं, कसली तयारी चालली आहे टिटूल? पिकनिकची. अरे वा, कोण कोण जाणार आहेत? आम्ही मैत्रिणी. कुठं? ठरलं नाही. कधी ठरणार? राजनचा स्वर धारदार बनत चालला होता. ठरेल कधीतरी. तुला धड उत्तर देता येत नाही टिटूल, सदानकदा आपलं तोंड फुरगंटलेलं. मग तुला तरी नीट बोलता येतं का बाबा? एकदा नाही शंभरदा सांगितलं मला टिटूल म्हणू नकोस म्हणून, तरी सारखं आपलं टिटूल टिटूल टिटूल. रेणुकाचे आधीच गोबरे असलेले गाल अजूनच फुगलेले. नकट्या नाकावर राग काही मावत नसे आणि पुढे होऊन तिचा छानसा पापा घ्यायचा किंवा तिला उचलून गोलगोल फिरवायचा मोह त्यांनी कसाबसा आवरला आणि विचारलं, काय चिडवतात माझ्या रेणुका बाळाला? हेच ते टिट्यूल टिट्यूल कुक्कुल. मी काय आता कुक्कुला बाळ आहे का? कितीदा सांगितलं तुला, मी आता मोठी झाली आहे, चांगली अकरा वर्षाची. हो खरंच की, माझ्या लक्षातच राहत नाही बघ की माझं बाळ आता मोठं झालंय, चांगलं अकरा वर्षाचं घोडं.
मोठं या शब्दावर जोर देत तो म्हणाला. त्याबरोबर चिडून जाऊन रेणुका त्याच्या अंगावर धावून गेली आणि मग दोघांची सोफ्याभोवताची शिवाशिवी. साप बाबा सापडत नाही म्हटल्यावर सोफ्यावरच्या दोन चार उशा तिने त्याच्या दिशेने भिरकावल्या, त्याने त्या परतवल्या. या गडबडीत टिपॉयवरचे दोन ग्लास खळकन फुटले आणि आतल्या खोलीतून शिल्पा धावत आली. कमाल आहे बाई, काय चाललंय तुमचं? आणि ग्लास कोणी फोडले? मग बाबांनी मला का चिडवलं? पण म्हणून काय ग्लास फोडायचे का? मुद्दाम नाही ग फोडले, आम्ही दोघं शिवाशिवी खेळत होतो, माझाच धक्का लागला असणार. तू उगाच तिची बाजू घेऊ नकोस हं, एकुलती एक मुलगी म्हणून डोक्यावर चढवून ठेवलंयस तिला. काय रेणू, काय हा पसारा? कोण रोज त्या साळकाया माळकाया गोळा करून सरबत पीत बसता ग? शिल्पाचा भडीमार चालू होता. ती खरंच वैतागली होती. रेणुका झाडू आणून मुकाट्याने काचा गोळा करायला लागली. आता हो बाजूला, नाही तर परत हातापायाला काचा लावून घेशील. करू दे ग तिला गोळा, आता मोठी झाली आहे माझी टिट्टूल, चांगली अकरा वर्षांची घोडी. <laughs> मोठी या शब्दावर परत एकदा जोर देत राजन म्हणाला आणि रेणूनी परत एकदा वेडावून दाखवत एक उशी त्याच्या दिशेने भिरकावली. ते पाहून शिल्पाला येणारं हसू तिने गालातल्या गालात दडवलं आणि राजन खो खो हसत सुटला. हे सगळं आठवताना राजननी सोफ्यावरची उशी घट्ट धरून ठेवली. जणू काही ती हिसकावून घेऊन त्याची टिटूल त्याच्याशी दंगामस्तीच करणार होती. त्यांनी समोर पाहिलं. ती शांतपणे सरबत पित होती. एक सुस्कारा त्याच्याही नकळत सुटला. तिघांमध्ये एक अवघड शांतता पसरली होती. शिल्पाला त्या तिघांनी असं शांत बसलेलं आठवेच ना आणि सहन पण होईना. कधी निघेल यांच्या मनातली एकमेकांविषयीची अढी? तिने दोघांकडे परत एकदा निरखून पाहिलं. आपल्या टिटूलवर प्रेमाचा वर्षाव करणारी राजनची नजर शून्यात हरवली होती आणि लहान सहान गोष्टींसाठी आपल्या बाबासाठी हटून बसणारी चिमुरडी टिटूल आता स्वतःच आईपणाच्या उंबरठ्यावर उभी होती. किती पोक्त दिसत होती ती. किती लवकर मोठी झाली टिटूल आपली. तिचं हे मोठं होणं आणि नकळत राजनपासून दूर होणं हे स्वीकारताच आलं नाही त्याला. त्यांची लटकी भांडणं, रागावणं, राजननी तिची काळजी घेणं, बाजू घेणं, त्यावर तिचं धुसफुसणं, सगळंच सगळंच किती आनंददायी वाटायचं. किती वळणं आडवळणं घेत पुढं पुढं जाणारं बाप लेकीचं नातं किती विलोभनीय वाटायचं. त्यातलं सुखावणं, दुरावणं, परत जवळ येणं सगळंच कसं सुंदर होतं. पण हळूहळू त्यातला लाघवीपणा कमी होत गेला आणि बोचरेपणा डोकावू लागला. तो कधी हे त्यांचं त्यांनाच कळलं नाही.
त्या दिवशी राजनची रॅकेट रेणुकाच्या खोलीत राहिली होती. मैत्रिणी आलेल्या असताना तिनेच ती खेळायला घेतली होती. राजनला कोणत्याही गोष्टीत पाच मिनिटं सुद्धा उशीर झालेला खपायचा नाही. तिच्या खोलीचं दार धडाधडा वाजवीत तो म्हणाला होता, दार उघड रेणुका. तो गुस्सात असला की रेणुका म्हणायचा आणि एरवी आपलं रेणू किंवा टिटूल. एक मिनिट थांब रे बाबा, रेणुका आतून उत्तरली होती. या म्हणण्याला आता दहा मिनिटं झाली. कमाल आहे. आणि उठसूट दारं कशाला ग लावायला हवीत? अरे मी कपडे बदलतीये. इतका का वेळ लागतो कपडे बदलायला? अगं शिल्पा, तू तरी सांग ना तिला काहीतरी. तिचं झाल्याशिवाय ती दार उघडणार नाही, तिला लाज वाटते आता, शिल्पाने समजावलं होतं. लाज? आणि माझी? काल परवापर्यंत तर आंघोळ झाली की बाबा माझ्या पेटीकोटची बटणं लाव म्हणून समोर उभी राहायची आणि केस पुसून दे म्हणून भुणभुण लावायची. आणि आता एकदम अशी काय गं मोठी झाली, कशाचा काही पत्ता नाही, काहीतरी खुळं डोक्यात. अरे असंच असतं, कशाला काही पत्ता नसतो तेव्हाच लाज वाटते हो मुलींना. काहीतरीच तुझं, मला नाही पटत, असं म्हणत त्यांनी धडाधडा दार वाजवायला सुरुवात केली होती. रेणुका बाहेर आली ती तणतणतच, पण तिचा राग काढायला त्याला वेळ कुठे होता. रॅकेट घेऊन तो सुसाट सुटला आणि रेणुकाचा शिल्पावर भडीमार सुरू झाला. बाबाला एवढं कळू नये का मी कपडे बदलतेय? केवढ्यांदा ओरडत सुटतो. शेजारच्या अमितला सुद्धा ऐकू गेलं असेल. अगं तुझा बाबा ना तुला अजून लहानच समजतो. हेच आवडत नाही आता मला. मैत्रिणींबरोबर निघालं की सतराशे साठ सूचना देत बसतो. सगळ्या असतात मला. वर म्हणतो मी येऊ का सोडायला? अजिबात आवडत नाही मला असं सारखं मागे मागे केलेलं. <laughs> अगं रेणुका, काय बोलतेस हे? किती प्रेम करतो तो तुझ्यावर. असं प्रेम मिळायला सुद्धा भाग्य लागतं. पण तिचं वाक्य पूर्ण होईपर्यंत रेणुका थांबलेलीच नसायची. बाप लेकीच्या नात्यातलं हे निर्व्याज प्रेम जसं शिल्पाला नवीन होतं तसे नव्याने निर्माण होणारे ताण सुद्धा. हे ताणतणाव हळूहळू वाढत गेले. पौगंडावस्थेत पदार्पण करताना रेणुका बहिरंगाने पाकळी पाकळी फुलत चालली होती, पण आतून मात्र हळूहळू मिटत चालली होती. काल परवापर्यंत बाबा हे तिचं सर्वस्व होतं, पण आता तिच्या प्रत्येक गोष्टीत राजनने रस घेणं तिला आवडेनासं झालं. तो आल्या आल्या त्याच्याशी दंगामस्ती करणारी, उठता बसता त्याच्या गळ्यात पडणारी त्याची टिटूल आता मित्रमैत्रिणींच्या मध्ये अधिक रमायला लागली. आई बाबांबरोबर फिरायला जाण्यापेक्षा तिला घरी एकटीने थांबणं, कॅसेट्स ऐकणं किंवा मिल्स अँड बून वाचणं अधिक आवडायला लागलं. तसं ते नैसर्गिक होतं, पण तिचं हे एकटं राहणं राजनला काही पटायचं नाही. त्यांनी तिच्यावर सक्ती केली की तिची नाखुशी, त्यांनी तिची काळजी घेतली की तिला येणारा राग, उडणारे खटके.